कोकण महोत्सव मध्ये येऊन संकेतनी रेस्क्यू केला, साप पकडलाय बघा. मंडळी हे बघा, हे विविध मॅग्नेटिक फ्रेम्स आहेत. हे सर्व लोणच्याचे प्रकार. हा प्रकार पहिल्यांदाच बघितला मित्रांनो. काका फुल जोमात आहेत. अंकल पाचशे किधर आहे? दोनशे पर्यंत मजा नाही येणार. मंडळी ही बघा भविष्यातली उडती कार, अजय देवगण आणि अशोक सराफ. नमस्कार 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 मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. भांडुपला निघालोय. बहुतांश कोकणातले चाकरमनी भांडुपला राहतात आणि भांडुपमध्ये कोकण उत्सव भरलेला आहे. शेवटचे दोन दिवस राहिलेत, तर आज शनिवार आहे, बोलो जाऊन येऊयात. मी आता आहे गोरेगावला. गोरेगाववरून लोकल पकडेन दादरला जाईन, दादरवरून भांडुपला. मंडळी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आपण आलो आहोत भांडुपच्या कोकण नगरला आणि हे बघा, हे प्रवेश गेट आहे. या प्रवेश गेट मधून आपल्याला आतमध्ये एंटर करायचंय. आज ट्रॅफिक खूप आहे बघा. गेटच्या आतमध्ये एंटर केल्यानंतर आपल्याला भेटलेत अजय
आता भेटले.
आणि संकेत. कोकण बाजारमध्ये एंटर केल्यानंतर विविध प्रकारच्या वस्तू विकताना लोक दिसतात. हे बघा, हे बावळे बघा कसे.
चायनीज आयटम आहे, ताता तुला टप द्यायला आले.
हा, ताता इंच ताता इंच आपलं बेस्ट आहे.
हे बघ चिंचा बोरा, हा भाऊ मस्त वाटतो ना,
झोपलाय तो.
मस्त किचन आहेत.
मुंबई का खाना किधर है? ए, मुंबई का खाना किधर है? मुंबई खाना,
पैसा वापर वाला.
मुंबई का खाना किधर है?
हे असं बघितलं ना, असं वाटतं की पॉवर रेंजर्सच्या जगामध्ये गेलो. गेट मधून एंटर केल्यानंतर अटल बिहारी वाजपेयी मैदान जवळ आलोय. हे मोठं कोकण नगरचं मैदान आहे, इथे क्रिकेट वगैरे खेळायला मुलं येतात आणि सध्या इथे कोकण बाजार भरलाय. आतमध्ये एंटर केल्यानंतर गणपती बाप्पांची सुंदर अशी मूर्ती पाहायला भेटते आपल्याला. गणपती बाप्पा मोरया. इकडे जावे ना,
त्याच्यावरती फुगणार आहे काय?
कैसे आहे भाई?
तीस रुपये.
एक बार वाजून दाखवा. खूप उंच उडलेला. इकडे सर्व नॉनव्हेज स्टॉल आहेत. आज आहे शनिवार आणि संकष्टी आहे आज. चिकनच्या विविध थाली या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. रेट्स पण आपल्याला दिसतात बघा. हे बघा, मसाल्यांचं स्टॉल आहे, मालवणी मसाले, साई आर्या.
साईडला साईडला साईडला.
आपली लाईन लागली.
ऐंशी द्या, ऐंशी द्यायला.
हे कल्पना मसाल्याचा स्टॉल. विविध प्रकारचे मालवणी मसाले आपल्याला पाहायला मिळतात इथे.
त्यांनी सांगितलं.
ही खरवस,
या गुळा साखरेचा खरवस.
गुळाचा साखरेचा खरवस. हे पापडाचे सर्व प्रकार. मराठी महिने चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन.
घ्या, वा- वाचून घ्या.
स्वामींचा श्री स्वामी समर्थ.
हे आपले कामधेनू ओम
देऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
वाला.
फ्रीजला लावतात ते ना?
आहे, फ्रीज मॅग्नेट आहे.
अच्छा.
श्रीमंत.
भाऊंकडे चिमणीचं काय प्रोडक्ट आहे ते आपल्याला दाखवत आहे. आवाज मस्त आहे. जुन्या काळामध्ये अशा भिंगऱ्या फिरवायच्या. फिरव ना एकदा संकेत, फिरव एकदा.
एवढंच काय काका ड्रम मारतो लागतो.
हे बघ, हे भिंगरी फिरवताना दाखवतात आपल्याला.
गौर आहे तो.
बोरा
आणि भिंगरी याला याला म्हणतात आमच्या ही छोटी वाली ना.
पडला खाली. ही भिंगरी. भाऊंकडे मस्त असे प्रोडक्ट आहेत, युवी कलेक्शन. तुम्ही जर भांडूपमध्ये कोकण बाजारला आलात तर या ठिकाणी या, नक्कीच व्हिजिट द्या.
राईट आहे. हे कसं ताई?
मस्त टी शर्ट आहेत ना.
ते भारी आहे.
थंडी मंडी थंडी मित्र मंडळ हॅशटॅग.
बहुत हिंडायचा घ्यायचा का?
मंडळी, हे बघा, हे विविध मॅग्नेटिक फ्रेम्स आहेत. गणपती बाप्पांची ही फ्रेम आणि छत्रपती शिवाजी महाराजांची फ्रेम.
घेऊन घेऊन घेतो. कोकणी.
मस्त फ्रेम आहेत. हे सर्व बुकलेट्स आहेत आणि प्रिंट पण इथल्या इथेच करून भेटेल. झटकेपट सर्व्हिस. हे सर्व लोणच्याचे प्रकार.
लोणचंच आहे, लोणचं काय आहे? हा, पुढे.
हा प्रकार पहिल्यांदाच बघितला मित्रांनो. मार्शमेलो आणि चॉकलेटचं फाउंटन आहे. याला मी तो मार्शमेलोचा आणि चॉकलेटचा बघत होतो, मला वाटलं हे गेले कुठे. हे पुन्हा तेच बघायला आले.
हे हे अरे, हे भारी आहे बिलकुल.
फिरून फिरून तेच बघायला येते तुम्ही सारखं.
हे पिकाचू सुपर.
घेऊन टाका एकदा काय ते.
थोडी ना.
पोकेमॉन, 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 पिका पिका पिकाचू, सर्वांचा फेवरेट पिकाचू. स्नो बिस्किट
वो पचास का छह पीस आएगा, चॉकलेट स्ट्रॉबेरी चीज को.
पन्नास रुपयाचे सहा पीस भेटणार. पन्नास रुपयाचे सहा.
येतोय.
बोलो स्मोक बिस्किट.
गोड नको आपल्याला, काय ते तिकीट पाहिजे आज.
तेव्हा तेव्हा
हे काय सर्व मुखवटे भूतांचे.
भूत कवट्या महाकाल, कवट्या महाकाल.
एकदा दाखवा भाऊ.
अंडा है, मैगी किया है ऐसा सिक्सटी रुपीज का है,
हो
अरे बदल आया, अंडा कहाँ है?
ते कितीला? साठ रुपयाला.
सिक्सटी साठ।
ये तो रिवर्स हो गया.
आयरन मॅन वगैरे आहेत, हल्क पण आहे तिथे. चायनीज फूड सर्व. हा हा इकडे लोणच्यांचा काय वास सुटलाय ना. हा नल्लीवाले पापड किती खायचा संकेत, बोटात घालून चुपत चुपत खायचा नल्लीवाले पापड. संकेत टेस्ट करून बघ. होय हे बघा, हे सर्व नल्लीवाले पापड आहेत, संकेतचे फेवरेट.
हा, तांदळाचा खिचा पापड आहे, डाळ भात वगैरे बनलाय बघ, खाऊ शकता.
कसं आहे एक गेम काका? एक गेम कसा आहे?
पन्नास दोन चार दोन चार
पन्नास ला हे पुढची ग्लास पाडायची, जे प्राइस पाहिजे ते तुम्ही घेऊन जाऊ शकता. पन्नास रुपयाला दोन चान्स.
पन्नासला दोन चार, पन्नासला दोन चार.
काका फुल जोमात आहेत. गाडा फेको प्राइस जीतो.
काय प्राइस आहे?
अंकल पाचशे किधर आहे? पाचशे नाही आहेत, दोनशे पर्यंत मजा नाही येणार. पाचशे पाहिजे होते. हो हो फायनली पाळणा दिसला. पाळणा छोटा आहे रे हा ना,
हो, मला वरती मोठा असेल ना.
पाळणा छोटा वाटतोय. झुकझुक गाडी, झुकझुक गाडी. आम्ही वाट बघतोय कधीपासून आकाश पाळणा फिरवतील फिरवतील, अजून काय फिरवतच नाहीये. आकाश पाळणा फिरायला लागला की चक्कर सारखं वाटायला लागतं, त्यामुळे मी काय जात नाही. संकेतला बोलतोय जा तर नाही बोलतोय, एकटा नाही जाणार मी बोलतो.
आता ते कर.
संकेत जा. अजय आकाश पाळण्यामध्ये जा.
एकटा एकटा कंटाळा. दिवस गेले, आता मोठं झालं.
मोठा झाला, बालपण गेला बोलतो, आता मोठा झालो. जम्प करतायत लहान पोरं.
ते पण गोल गोल फिरते, ते पण गोल गोल फिरते.
पट्टी है.
आता फिरायला लागला आकाश पाळणा.
थोडी
झुक झुक गाडी, झुक झुक गाडी. मंडळी ही बघा भविष्यातली उडती कार. कोलंबस बोट चालू झाली. अरे बघ तुला ओ लाइटिंग मस्त केले ना बोटीला. हो, आता एकदम उंच फिरायला लागले ना, वरपर्यंत जायला लागले ना.
ते तो एकटाच कॉर्नरला
हे बघा, पहिली स्टार्टिंग स्टार्टिंगला खाली होती, हे आता एकदम उंच जायला लागले वरती. हे आमचे मित्र अजय देवगण आणि अशोक सराफ.
काय पडली?
कोकण महोत्सव लहान मुलांसाठी छान आहे. खूप प्रकारची इथे खेळण्यासाठी गेम्स आहेत लहान मुलांसाठी, खूप बेटर आहे लहान मुलांसाठी कोकण महोत्सव.
मीठा मीठा पानी, मसाला पानी.
मसाला पान, मिठा पान, सर्व पानाचे प्रकार.
बोला ताजा ताजा पेठा, बोला ताजा ताजा पेठा है बोला.
ताजा ताजा पेढा. शनिवार आहे त्यामुळे प्रचंड गर्दी होती कोकण महोत्सवला. एक तास स्पेंड केला आणि आता आपण निघालोय बाहेर. कोकण महोत्सव मध्ये येऊन संकेतनी रेस्क्यू केला, साप पकडलाय बघा. कोकण बाजारामध्ये येऊन एवढे साप रेस्क्यू केले, यांच्या इथे ठेवले, सांभाळून ठेवा. हे हे वेळ होत एक गॅस फुगेवाला. लहानपणी गॅस फुगे बघायचो ना, असं वाटायचं की आम्हाला कधी भेटेल गॅस फुगा.
वर खाली करतोय बघ.
बघा भाऊचा वडापाव. मंडळी, कोकण बाजारवरून आपण फिरून आलो, मस्त मजा आली आजच्या दिवसामध्ये. एक तास तिथे स्पेंड केला. त्यानंतर आपण आलो आहोत भाऊ उपहारगृहामध्ये. या इथे संकेतने जाऊन भाऊचे वडापाव घेतलेले आहेत मस्तपैकी. आता रेमटवूया, एकदम गरमा गरम, जिभेला चटका लागला.
घरी मी प्रॅक्टिस करते.
टेस्ट पहिल्यासारखी आहे की नाही? टेस्ट पहिल्यासारखी आहे की नाही? हा एकदम स्लो खाणारा माणूस आहे. गरमागरम वडापाव भेटले ना, जीभ भाजते बिचारायचे. चला तर मंडळी, वडापाव फस्त करून भाऊ उपाहारगृहाच्या बाहेरच आहे. आज संकष्टी होती, त्या निमित्ताने साधं सुधच खाल्लं आणि आता घरी जाऊन जेवणार. त्याआधी व्हिडिओचा पण एंड करतो. कोकण बाजाराचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला आवर्जून कमेंट करून कळवा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्याबरोबर संकेत आणि अजय अजूनपर्यंत आहे, त्या आपापल्या मार्गी जाणार, म्हणजे ते राहतात इथे भांडूप टेंबीपाड्याला, ते त्यांच्या घरी जाणार, मी नाहूरला. चला बाय बाय. <laughs> चल बाय.
वाय असं ना.